महाराष्ट्र राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने कितवा राज्य वित्त आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे? उत्तर आहे 6. कोणत्या राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केली आहे? उत्तर आहे गुजरात. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ज्ञानेश कुमार. खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे आसाम. वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले? उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे हेग. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे कार्ल मार्क्स. पहिले महायुद्ध केव्हा सुरू झाले होते? उत्तर आहे 1914. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? उत्तर आहे फेब्रुवारी 28. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? उत्तर आहे प्रस्तावना. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? उत्तर आहे स्वातंत्र्याचा अधिकार. भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? उत्तर आहे अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? उत्तर आहे तपकिरी.